जानेवारीमध्ये लागवड होती. मग त्यानंतर कोणती कोणती पिकं घेतलेली या पिकाच्या जमिनीत?
तर पहिला झेंडू काढला, त्यानंतर काकडी केली आपण, त्यानंतर आता हा झेंडूचा प्लॉट आहे आपल्याकडे.
बरोबर, म्हणजे हा तिसरा प्लॉट आहे.
साधारण एक तिसरा प्लॉट आहे.
बरोबर, तिसरं पीक आहे. काकडीपासून तुम्ही आपण अं, पूर्ण शेड्यूल फर्टिन ॲग्रोचं यूज करतोय, तर तुम्हाला अं, काय काय फरक वाटतोय?
हो. काकडीसाठी फर्टिन ॲग्रोचे सर्व सर्व प्रोडक्टचा यूज केला आपण. त्यामध्ये मला हे क्षेत्र आहे पस्तीस गुंठे. माझ्या पस्तीस गुंठ्यामध्ये मला सा साधारण अठरा ते एकोणवीस टन एक काकडीचं उत्पादन भेटलं मला या क्षेत्रामध्ये.
बरोबर. आणि अं, ह्या प्लॉटचा आज किती तोडे झालेले?
या प्लॉटचे आज अं, सात ते आठ तोडे झाले या प्लॉटचे.
अं, तुमच्या बरोबरची लागवडी आहे का या प्लॉटच्या बरोबर?
हो, आहे ना, संगत लागवड केलेली होती आमच्या बरोबर, पण त्यांनी फर्टिन ॲग्रोचे कुठलंच खत वापरलं नाही. त्यांचे प्लॉट त्यांच्या प्लॉट या तुलनेत म्हणजे आज झिरो येते.
त्यांची काय कंडिशन? तर तुम्हाला काय वाटतं का या प्लॉटचे अजून किती तोडे होते?
या प्लॉटचे साधारण तीन ते चार तोडे होतील अशी अपेक्षा आहे आता.
म्हणजे आज सात, अजून तीन ते चार महिने, साधारण अकरा ते बारा तोडे अजून तुम्हाला पूर्ण तुम्हाला मिळणार आहेत.
अकरा ते बारा तोडे. हो.